आजच्या मैदानामध्ये सात गाड्या पळाल्याने सात गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली ते उत्तेजनार्थ गाडी या ठिकाणी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी हबीब पठाण शाखेर पठान शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली सुंदर अशी गाडी पाळाली हबीब पठान शाकीर पठान शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर नाव नावडलं त्यांनी स्टेजवर बरोबर भारत फॅन्स क्लब माधव मुंबई आदत किंग भारत पाला भारत आणि सम्राट आजच्या या महान भारत केसरी आदतच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी हा जाव चला सात नंबरच्या मानकरी लगेच सात नंबर सात नंबरच्या मानकरी लगेच पलीकडे जावा आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला सहावा क्रमांका पटकावला तास क्रमांक सहा मधून धावली गाडी आई उदमाई प्रसन्न कुमा कुमारी लक्ष्मी सुरेश पिंगळे दत्ता वाघमोडे गोखळे पिस्टन ग्रुप या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली सचिन शेठ पिल्या बाई पाहला आणि तिच्यासोबत आई उदमाई प्रसन्न लक्ष्मी सुरेश पिंगळे दत्ता वाघमोडे आणि रवी चौगुले उदमायवाडी गोखळी पिस्टन ग्रुप यांचा या ठिकाणी आदत किंग पिस्टन पहाला पिस्टन आणि पिल्या परवाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आजच्या या महान भारत केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा मान, मान पटकावला पाचवा नंबर पटकावला तास क्रमांक कर तीन मधून धावली गाडी पलवान सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर गा। अशी गाडी पाहली पलवान सागरशेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव कमलेश गुंजवटे फौजी झिरपवाडी प्रेमाची जुगलबंदी यांचा आदत किंग सुंदर पहाला आणि त्याच्याबरोबर संदीप भाई मारी बोपार तेज मारुती खोमने कोराळे यांचा राणा पाहला राणा आणि सुंदर आजच्या या कळंब मैदानातील महान भारत केसरी आदत पंचम क्रमांक चे मानकरी दादा फडतरे युवा मंच आयोजित महान भारत केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला चौथा क्रमांक पटकावला।, क्रमां पटकावला तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडराया प्रसन्न मारुती विठ्ठल बोराडे खोरोची या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहाली खंडेराया प्रसन्न मारुती विठ्ठल बोराडे खोरोची यांच्या नावावरती रशी वाजमवलं दिनकर सेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा आदत किंग वादळ पाला आणि त्याच्याबरोबर अशोक मामा दगडे सेठ दगडे आणि वैभव सेठ क्लब बावधन यांचा लक्ष पाला लक्ष आणि वादळ आजच्या या महान भारत केसरी आदत मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानखरी बापू निकाल अगोदर जाहीर करतो निकाल करतोय तोपर्यंत फोटोग्राफर या पुढे स्टेज आजच्या अच्छा फोटोग्राफर कुठे गेलाय महान भारत केसरी मंडळी तीन तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय किसन फडतरे देशमुख निर्वांगी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय किसन फडतरे देशमुख निर्वांगी यांचा घरचा साज पाला शंभू आणि शंकर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस साध होता शंभू आणि शंकर अच्छा या महान भारत केसरी आदत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी महान भारत केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कळमकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला दुसरा क्रमांक पटकावला क्रमांक पाच मधून धावली गाडी पलवान प्रेम भैया सुळके धैगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला अशी गाडी पाहिली पलवान प्रेम भैया सुळके धैगाव बैराम खोले धाव फैजाल डांगे मोहम्मद डांगे मोहिमला डांगे धनगरवाडी मलकापूर यांचा तेजाडॉन पाहला आणि त्याच्याबरोबर आदत किंग पळाला सुंदर अशी गाडी महान भारत केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी महान भारत केसरी सन दोन हजार पंचवीस बाबासाहेब साहेबराव फडतरे देशमुख यांच्या सोहळा भव्य आणि दिव्या मैदानातील पहिल्या क्रमांकाचा मान पटकावला एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन मधून धावली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाहिली भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांचा हिंद केसरी लखन पाला आणि त्याच्यासोबत पृथ्वीराज दारा खुटवार फुरसुंगी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोनंद कोरीगाव यांचा बैजा पाला बैजा आणि लखन आज या ठिकाणी संपन्न झालेलं कैलासवासी बाबासाहेब साहेबराव फडतरे देशमुख यांच्या सोळा पुण्यतिथी निमित्त आयोजित महान भारत केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक चार नंबरचा मानकरी कोण आहे ते चार नंबरचा मानकरी चार नंबर चला चार नंबरचे चे मानकरी